नमस्कार, मी शिवाजी सातपुते. आजच्या राजकीय परिस्थितीवर एक नवी कोरी करकरीत बेधडक कविता, साडीवर मतं. साडीवर मतं, सारं काही मतासाठी, सत्तेच्या हितासाठी. सारं काही मतासाठी, सत्तेच्या हितासाठी. मतं हेरली, भूतं पेरली आपल्याच फायद्यासाठी. मोफत रेशनचा शिधा आला, 1,500चा हप्ता आला, लाडक्या बहिणीला साडी आली आणि मामाच्या भाच्याला दाढी आली. मोफत रेशनचा शिधा आला, 1,500चा हप्ता आला, लाडक्या बहिणीला साडी आली, मामाच्या भाच्याला दाढी आली. उज्ज्वला गॅस आला, राजकारणाचा वास आला, राजकारणाचा वास आला. फुकट देणाऱ्या खुर्चीचा मतदार दास झाला. निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं कोणासाठी? सारं काही मतासाठी, सत्तेच्या हितासाठी, सारं काही मतासाठी. सारं काही फुकट, मजुरांची मती गेली. सारं काही फुकट, मजुरांची मती गेली. योजनांच्या पावसाने शेतीची माती केली. फुकट कोण देतंय सांगा, फुकट कोण देतंय सांगा. महागाईच्या लागल्या रांगा, वीज बिलाचा बसला झटका, GST मारते काटा, रिचार्जचा भारी किस्सा, फुकट देऊन कापला खिसा. आपलं माणूस, आपलं सरकार, डोकं आपण खाजवण्यासाठी. सारं काही मतासाठी, सत्तेच्या हितासाठी. विकासाच्या कोनशिला आणि वर कावळे शुशुला. विकासाच्या कोनशिला, वर कावळे शुशुला. रस्त्याच्या खड्ड्यात ट्रक झाली गुडूप आणि संसदेच्या खुराड्यात कोंबडी झाली खुडूक. साडीवर मतं, पातळावर मतं. साडीवर मतं, पातळावर मतं, धोतरावर मतं, चड्डीवर मतं. मतांचा बाजार किती केला स्वस्त आणि विकासाचा नायक तरी वस्तीत घाली गस्त. जाहीरनामा घेऊन पुन्हा तुमच्या सेवेसाठी, जाहीरनामा घेऊन पुन्हा तुमच्या सेवेसाठी. सारं काही मतासाठी, सत्तेच्या हितासाठी. मतं हेरली, भूतं पेरली आपल्याच फायद्यासाठी. सारं काही मतासाठी, सारं काही मतासाठी, साडीवर मतं. धन्यवाद.